मित्रांनो, सांगोला बाजारातील हा पहिला गुलाल पडलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती माध्यमातून बघायला मिळते. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, लोणी बाजार अशा सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि घरबसल्या बाजार आणि गायींच्या किमती तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, गाभण गायी असतील, पार्ट्या गायी, वेलेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय पहिला गुलाल पडलाय. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. कोंगनोळी.
कोंगनोळी. किती वेळाची गाय?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. बरोबर. दुसऱ्या वेताला किती पिळले?
तीस लिटर.
तीस लिटर. दाताला कसे?
आता बरोबर झाल्या.
किती दिवस टाइम आहे अजून?
आठ दहा दिवस आहे की.
आठ दहा दिवस. कुठे विकली गाई?
ते कोल्हापूरला.
कोल्हापूरला. कितीला झाला व्यवहारीचा?
दीड लाखाला.
दीड लाखाला. तुम्ही विकली काय? किती दूध दिल ह्या वेताला?
तीस पस्तीस दिल की.
तीस लिटर देईल. बरोबर. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
आई बाजार बरा मिडियम आहे, मिडियम.
मिडियम आहे. ठीक आहे. हा पहिला गुलाल तुम्ही बघू शकताय. तिसऱ्या वेताची गाय दीड लाखाला विक्री झालेली गाय कोल्हापुरात विक्री झाली असं त्यांचं म्हणणं आहे. बाजारातील पहिलाच गुलाल आहे मित्रांनो. आठ वाजलेत आता, बरोबर आठ वाजता पहिला गुलाल बाजारात पडलेला आहे. तर आपण पुढच्या गायींच्या किमती जाणून घेऊया. ही किती वेताची आहे?
हे दुसरी आता आहे.
दुसऱ्या हाताला. किती दिवस टाइम आहे हिला?
एक दोन दिवस.
दोन दिवस. दाताला कसे
आता बरोबर झाल्या.
जुळले काय? किती पिळले पहिल्या रोला?
पहिल्यांदा वीस पिळ्या की वीस बावीस वीस बावीस.
वीस बावीस लिटर. बरोबर. मित्रांनो बघू शकताय, जबरदस्त क्वालिटी आहे. किती किंमत सांगता याची?
हे दीड सांगतो या.
दीड लाख. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी तेवीस झिरो नऊ पंधरा साठ.
शहाऐंशी तेवीस झिरो नऊ पंधरा साठ. मित्रांनो बघू शकताय, जबरदस्त कास केलेली गायनी. कुठल्या गावात आहे? अकलूज. किती वेळात आहे? दुसऱ्या येताच. दाताला सहा दात. किती पिळले पहिल्या रोला? किती दिवस टाइम आहे ह्याला? येलय खाली काय? किती दिवस झाले येऊन? काल येलय काय?
ही जी बनते ते नाही.
किती सांगताय याचं? नव्वद हजार. मित्रांनो बघू शकताय, नव्वद हजार सांगते. कास वगैरे तुम्ही कासाची रचना बघू शकताय. सडातील अंतर वगैरे एक समान आहे. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
गाव कोळेगाव.
कोळेगाव. किती गाय आणले आज?
सहा गाई.
सहा आणलेत. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
चांगला आहे, बरं आहे, घेणाऱ्याला चांगला आहे.
घेणारा चांगला आहे. किती वेळाची गाय?
हे दुसऱ्या हाताची गाय.
दुसऱ्या येताची. दाताला कसे?
सहा दात.
सहा दात. किती पिळले पहिल्या रोला?
पहिल्या रोला पंचवीस सव्वीस दिले.
पंचवीस सव्वीस. बरोबर. कुठल्या ब्रीडचे?
ही जर्मन.
जर्मन. अं, किती दिवस टाइम आहे हिला?
अजून दहा बारा दिवस काढेंगे.
दहा बारा दिवस. किती पिळले ह्या व्याताला?
सत्तावीस अठ्ठावीस द्यायला पाहिजे.
अं, किती किंमत सांगताय?
तिची एक पंचावन्न सांगतोय.
एक लाख पंचावन्न हजार. ही किती वेळाचे?
ही पण दुसऱ्या देताची काय.
दुसऱ्या येताचे.
हम्म
हिला किती दिवस टाइम आहे?
हिला जरा पंधरा वीस दिवस टायमिंग आहे.
दाताला कसे आहे ही?
दाताला कडदात काढते.
कडदात. किती पिळल दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला पिळायला पाहिजे ही पंचवीस सव्वीस लिटर.
पंचवीस सव्वीस लिटर. काय सांगता हिचं?
हिचं सांगायला एक चाळीस सांगतोय.
एक लाख चाळीस. अं, कुठं कुठं कुठे कुठं बाजार करता तुम्ही?
खरेदी कुठं पण करतोय, फक्त विक्री सांगोला.
विक्री फक्त सांगोला.
विक्री फक्त सांगोला.
जर गोट्यावर कोणाला गाई पाहिजे असते तर घरी गाय असते त्या?
घरी गाय असते, पंधरा वीस गाय असते घरी.
पंधरा वीस गाई असते त्या. बरोबर. ही किती येताचे?
ते दुसऱ्या हाताचं आहे.
दुसऱ्या येताचे. ही किती मिळेल दुसऱ्या हाताला?
बावीस तेवीस लिटर चालेल घे.
बावीस तेवीस लिटर. दाताला कशी आहे ही?
सहा हातात खट्ट.
सहा दात. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला अजून अर्धा दिवस टायमिंग आहे.
आठ दहा दिवस. काय सांगताय तिचं?
तिचं सांगायला एक पंचवीस सांगतोय.
एक पंचवीस. फायनल काय होईल हिचं?
फायनल देऊ एक पंधरा एक दहा पर्यंत देऊ.
एक पंधरा एक दहा पर्यंत. बरोबर. ही किती येताचे?
दुसऱ्या येताच आहे.
दुसऱ्या देताचे. किती पिळे आहे पहिल्या रोला?
पहिल्या रोलला तेवीस चोवीस रुपये आले.
अं, दाताला
दाताला सहा दात.
सहा दात. हिचं किती सांगताय?
हिचं सांगायला एक पंचवीस सांगतोय.
एक लाख पंचवीस. ही किती येताचे?
ही तिसऱ्या हाताची गाय.
तिसऱ्या येताचे.
हा,
ही किती पिळे दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला सत्तावीस अठ्ठावीस पेळाले. मोठी गाय, कच्ची आहे फक्त गाय.
किती दिवस टाइम आहे?
हिला अजून पंधरा वीस दिवस टायमिंग.
पंधरा वीस दिवस. किती सांगता हिचं?
हिचं सांगा एकतीस.
एक लाख तीस. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी. ठीक आहे. तर मित्रांनो, गाय बघू शकताय तुम्ही, टॉप क्वालिटी गाय आहे त्या.
इंस्टाला आहे राजा उदा उदा हाय पण ना.
इंस्टाला यांची I D पण आहे, आई राजा उदो दोन. यांच्या नंबर मोबाईल नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवू शकताय. यांच्या स्टेटसला पण अं, नवीन गाय आलेल्यांचे व्हिडिओ असतात. जर कोणाला व्यवहार करायचा असेल तर खात्रीशीर गाय मिळतात त्यांच्याकडे. टॉप गाय आहे त्या तुम्ही बघू शकताय. ओके. कुठल्या गावात आहे? कोळेगाव. किती गाय आणली ते आज? आठ नऊ. बरं बरं. कुठं कुठं असते दावण आपली? फक्त सांगोला. आणि जर घरी अं, घरून पण विक्री करताय? किती गाय असते त्या घरी विक्रीला? बरं बरं. किती वेळ येताय ही? पहिल्यावर दाताला दोन दात. किती दिवस टाइम आहे?
चौदा ते पंधरा दिवस आहे.
चौदा पंधरा दिवस. किती सांगता इथं?
सांगाय काय सांगायला किंमत सांगतो पंच्याण्णव, पण पंच्याहत्तर हजाराला द्यायची.
पंच्याहत्तर हजाराला फायनल द्यायची. मित्रांनो, कालवड बघू शकताय तुम्ही, दोन दात कालवड आहे. फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायचं असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. ही किती येतात आहे?
पहिला रोय
पहिला रो. ही कसं आहे दाताला?
आदत आहे
दाताला आदत आहे. दात दाखवू शकताय मित्रांनो, दात बघू शकताय तुम्ही आता. दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे याला?
त्याला अजून सोळा सतरा दिवस टाइम आहे.
सोळा सतरा दिवस. बरोबर. किती सांगताय याचं?
तिथं एकवीस सांगायला पंच्याण्णव विक्री आहे.
पंच्याण्णवला द्यायचं फायनल.
हा
ही किती येतात आहे पुढचं?
पहिला रोज आहे, पहिला रो पहिला रो.
सगळी पहिला रोज आहे ती का? बरोबर. ही दाताला कसं आहे?
ही दाताला दोन दात आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे ह्याला?
हिला पण चौदा पंधरा दिवस राहील.
चौदा पंधरा दिवस. हिचं किती सांगताय?
तिथं सांगा एक दहा सांगते, पंच्याण्णव विक्री आहे.
बरोबर. म्हणजे नव्वद पंच्याण्णवच्या पट्टीत आहे ती म्हणाय सगळं.
हा पटेत आहे सगळे सगळे आदत वासर आहे ते टॉपची सगळे.
हे फु सगळे आदत दोन दात आहे ती काय? ठीक आहे मित्रांनो, सगळ्या पहिला रो कालवड आहे त्या नव्वद पंच्याण्णव ऐंशीच्या पट्टीत कालवड आहे त्या. हिचं काय सांगताय?
तिथं सांगायला एकवीस आहे, तर एक पाचला द्यायचे फायनल.
एक एक पाचला फायनल द्यायचे. दाताला कसे?
दाताला ही पण आदतच आहे,
आदतच आहे काय? आदत कालवड आहे मित्रांनो. ही
ही पण आदतच आहे वासर.
सगळे आदतच आहे ती का
आदत आदत टॉपचे वासर आहेत सगळे.
मित्रांनो? टॉपच्या कालवडी त्या, यांनी दात पण व्हिडिओ दावले तर आदत कालवडी त्या सगळ्या तुम्ही बघू शकताय. हिचं काय सांगताय?
तिथं सांगा एक तीस आहे तर एक दहाची विक्री आहे.
एक तीस एक दहाला द्यायची फायनल. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला?
सोळा सतरा सोळा सतरा दिवसात सगळ्या कच्च्या पाड्या आहेत. कारण शेतकरी या गोट्यात सेट झाल्या पाहिजे जाऊन.
बरोबर. हां हां
प्रवासात नेल्या कच्ची फुटली त्यांना पण नुकसान नको, या उद्देशानं कच्च्या पाड्या घेतो आपण.
बरोबर. ठीक आहे. हिचं काय सांगताय?
तिथं सांगाय पंच्याण्णव द्यायला पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजाराला द्यायची. दाताला कशी आहे ही?
दाताला चार दाता.
दाताला चार दात आहे काय? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
तेहतीस नव्वद.
ठीक आहे. कुठल्या गावचा आहे?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. किती गाय आणली ते आज?
नऊ आहे.
नऊ. कुठल्या कुठल्या बाजारला असता तुम्ही?
बारामती सांगोला.
बारामती, सांगोला. जर शेतकऱ्यांना बाजार सोडून घरी गाय पाहिजे असते तर मिळतील का? अं, पत्ता सांगा की एकदा तुमचा.
पत्ता माळशिरस तालुका,
हां,
गावाचं नाव सदाशिवनगर आमचं.
बरं बरं. कशा कशा या बोलीत गाय देत आहे?
सडाच्या अंगाच्या.
सडाच्या अंगाच्या. किती वेळ येताय ही?
हे पहिला रोज आहे सगळ्या.
किती आहे त्या?
नऊ आहे ते.
नऊ पहिला रो. दाताला कशा आहे त्या?
दुसऱ्या चौशा.
दुसऱ्या चौशा. काय रेंज आहे त्या काय आज?
एक दहा, एक पंधरा, ऐंशी, पंच्याऐंशी.
हां हां. हिचं काय सांगताय?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. हिचं काय होईल फायनल?
काय एक दहा, एक पंधरा आला दोन टाका.
एक पंधरा एक दहा आले की देऊन टाकाय. किती दिवस टाईम आहे हिला?
सत्तावीस तारीख आहे.
सत्तावीस तारीख. मित्रांनो बघू शकताय, अं, ही किती आहे त्याचे?
ही पहिल्याच नाही सगळे.
पहिला रोज. दाताला कसे आहे ही? चार दात. हिचं किती सांगताय? एक लाख तीस हजार. मित्रांनो, कालवड बघू शकताय, कास वगैरे तुम्ही जबरदस्त कास केलेली आहे. एक लाख तीस हजार किंमत सांगते. टॉपचं कालवड आहे मित्रांनो. अं, हिचं हिचं किती सांगताय? एक तीसच. ही दाताला कशी आहे?
चौशे आहे, चौशे.
चौशे. बरोबर, ठीक आहे. अं, मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
अजून काय गिरायक फिरलं नाही, पण होतोय दमा दमा चालतोय.
बरं, ठीक आहे. हो, आपण अं, बऱ्याच अं, टॉपच्या गायी कव्हर केले त्या. आता कमेंट आपल्या व्हिडिओला भरपूर आलते की टॉपच्या गायी दाखवा, पण अं, शेतकऱ्यांजवळ अं, जवळपास टॉपचा माल येत नाही. शेतकऱ्यांकडं पार्ट्या गायी असते त्या, अं, शेतकऱ्यांचा माल आधीच व्यापारी उचलतात, त्यामुळं आपण अं, व्यापाऱ्यांच्याच गायी दाखवलेल्या आहेत. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अं, अजून तुम्हाला कोणत्या गायी बघायच्या असतील तर कमेंटमध्ये सांगा, तसा तशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवू शकतो. आता बऱ्याच कमेंट आल्या त्या शेतकऱ्यांच्या गायी दाखवा म्हणून, पण आज बाजारात शेतकऱ्यांजवळ जवळपास पार्ट्याच गायी बघायला मिळते त्या मित्रांनो. त्याचा पण आपण व्हिडिओ करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. चला तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.